आपल्या वाट्याला आलेलं कर्म इतक्या समाधानानं, सुखानं, निष्ठेनं, प्रेमानं आणि आनंदानं करावं की आपल्याला सुख, समाधान, आनंद शोधण्यासाठी कुठेही धावावं लागणार नाही. वस्तुतः संतांनी सांगितलेलं आहे की सुख, समाधान आणि आनंद हा आपल्या अंतरीच आहे. आपण तिथे त्याला पाहत नाही, तिकडे दुर्लक्ष करतो आणि बाजार फिरत बसतो की कुठं समाधान आणि आनंद आणि सुख विकत मिळतंय का. वस्तुतः आपल्या वाट्याला आलेलं कर्म मनःपूर्वक, प्रेमानं, समाधानानं, आनंदानं करणे ही आनंद मिळवण्याची, समाधान प्राप्त करून घेण्याची एक गुरुकिल्लीच आहे.